यवतमाळ येथील सावित्री ज्योतिराव फुले समाजकार्य महाविद्यालय येथील लखन अरविंद मेघणे या कर्मचाऱ्याने महाविद्यालय येथील प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरुण शेंडे यांच्या विरोधात गेल्या तीस दिवसापासून उपोषण आंदोलनाला सुरुवात केली. अमरावती संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ मुख्य प्रवेशद्वार समोर उपोषणास सुरुवात केली आहे. महाविद्यालय येथील प्रभारी प्राचार्य डॉक्टर अरुण शेंडे यांची असंवैधानिक पदोन्नती व प्रभारी प्राचार्य पद बेकायदेशीर नियुक्ती करण्यात आली आहे. पात्र नसताना सहयोगी प्राध्यापक चुकीचे प्लेसमेंट करून घेतली असा थेट आरोप उपोषणकर्ते लखन अरविंद मेघणे यांनी केलाय. अद्यापपर्यंत विद्यापीठ प्रशासनाने दखल घेतली नाही असा सुद्धा प्रतिक्रियेतून आरोप करण्यात आलाय. गुरुवारी कर्मचारी लखन अरविंद मेघणे यांचे नातेवाईक विद्यापीठ विभागात दाखल झाले. येथे सुद्धा कुलगुरूसोबत चर्चा झाली नाही. अनेक वेळपासून वाट पाहत आहे अशी प्रतिक्रिया नातेवाईक महिलांनी व्यक्त केली आहे. या संदर्भात कुलसचिव डॉक्टर अविनाश असनारे यांना विचारणा केली असता लिपिक अरविंद मेघणे यांनी बेकायदेशीर उपोषण सुरू केलं आहे असं सांगण्यात आलंय.
लखन अरविंद मैघणे, राहणार यवतमाळ. कॉलेजचं नाव आहे सावित्री ज्योतिराव समाजकार्य महाविद्यालय, यवतमाळ. आमच्या महाविद्यालयामध्ये जो घोळ झाला आहे प्राचार्यपद देण्यासंदर्भात आणि जे शासनाची आर्थिक लूट झाली आहे या माध्यमातून, याच्यामध्ये विद्यापीठ प्रशासन आणि आमचे मॅनेजमेंट आणि आमचे प्राचार्य यांच्या संगनमताने हा असा मोठा घोळ झालेला आहे आणि यांनी शासनाची आर्थिक फसवणूक केलेली आहे. त्याच्यामुळे प्राध्या प्राचार्य शेंडे यांना त्यांच्या पदावरून विद्यापीठाने त्यांची ऑर्डर खारिज करून शासनाने त्याच्याकडून वसुली करावी हीच माझी अपेक्षा आहे.
प्राचार्य
शेंडेंकडे प्राचार्यपद आता गेल्या सव्वा वर्षापासून आहे.
ते प्रभारी आहे की प-
प्रभारी आहेत ते, पण ते त्यांना देताच येत नाही, कारण की ते लायबल नाही आहे त्या पदासाठी.
हां.
त्यां नेटसेटग्रस्त आहेत ते आणि पी एच डी दोन हजार एकोणवीसला झालेली आहे त्यांची. आणि प्राध्यापक लोकांमध्ये सिनियरिटीची जे हे असतं ते पहिले नेटसेट ज्यांचं पहिल्यांदा प्लेसमेंट लागेल तो सिनियर होतो त्याच्यामध्ये.
कुलगुरूसोबत
आजपर्यंतही इथं आलेले नाही आहे, कुलगुरू इथे आलेले नाही आहे.
विद्यापीठ प्रशासन म्हणता की
गेले तीस दिवस झाले आम्ही कुलगुरूशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत, पण कुलगुरू आम्हाला कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स देत नाही आहे. आणि कुलगुरू असे म्हणतात, मुख्यमंत्री माझे मित्र आहे, तुमच्याकडून जे होते ते करून घ्या, आमचं काहीच होत नाही.
नाही, आम्ही विद्यापीठ प्रशासन
काही आश्वासन दिलेलं नाही आहे. संस्था आणि वि महा विद्यापीठ प्रशासन आणि जे नुटा संघटना आहे याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्व आहे, यांचा त्या विद्यापीठ प्रशासनावर दबाव आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे विद्यापीठ प्रशासन काही करत नाही. आम्ही वरतपर्यंत गेलेलो आहे, वरून पण यांना असे पत्र आलेले आहे, फोन आलेले आहे, पण यांचं म्हणणं असं आहे की कुलगुरूंचे मित्र आहे देवेंद्रजी फडणवीस, त्याच्यामुळे माझं काही होऊ शकत नाही, तुम्ही कुठपर्यंतही गेले तर मला काही होणार नाही, या पद्धतीचं त्यांचं बोलणं आहे.
आपण हा जो विषय.
महात्मा ज्योतिबा
फुले समाजकार्य महाविद्यालय यवतमाळ येथील ग्रंथालय लिपिक या पदावर कार्यरत असलेले श्री लेखन मैघने हे गेल्या तीस दिवसांपासून या ठिकाणी विद्यापीठाच्या द्वारा प्रवेशद्वारासमोर बेकायदेशीररित्या उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी केलेल्या आरोपाच्या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही विद्यापीठानं आरंभ केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून एक महाविद्यालयांचे व्यवस्थापन मंडळ यांची काल माननीय कुलगुरू महोदयांच्या कक्षामध्ये त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि येणाऱ्या कालावधीत ल त्वरेने यावर कुठला तरी तोडगा निघेल अशी विद्यापीठाला आशा आहे.